मच्छर फटाफट कापूस मला. सबका स्वागत है. काय झालं ग बाई दात काढायला? दात काढतात ना तुम्ही लोक. मला काजू कचली पाहिजे, भेटेल का? हम्म? ओहो पतीजी, बोला की. काय झालंय बोलायला? होय. सर्वांचे स्वागत आहे. स्वागत आहे. मी जागले बाहेर चालत नाही इथे. चालेल. आ मध्या पटापट करू. हो, रेडी. कसे डान्स करते बघते मी. कसे करते, करा करा. कसे डान्स करतात बघू आपण. हे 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 हे. करा की, लाजू नका. दात काढतात. खी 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 खी.
चला आता, हा झाला, कर आता परत.
तू कर डान्स कर, कशी करते बघते. कोण नाच ग बाई, नाच, डान्स कर. दिल दीवाना है. सर्वांचे स्वागत आहे की वरती. झंझरिया. ओहो ओहो.
हाय, नमस्ते, स्वागत आहे, स्वागत आहे. फटांगरे संपले का? पिष्ट आई बा, असं असते का? तर माझ्या तोंडाला लागते. हे धुवा धुवा निघायला लागला. सर्वांचे स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. डोकं पण दुखते माझं भरपूर. बापरे, कितीचा आणला? मग आता तुला कसं आहे, जास्ती दिलं? काय जे? काय माहिती, तेव्हाच असेल की. सर्वांचे स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. कमेंट करा सर्वांनी. हाय अरुण दादा, नमस्ते नमस्ते, स्वागत आहे. आ? छान छान ना, चव लागले का भाजीची? त्या दिवसाचे बनवते. कोण आहेत बाकी? कमेंट करत जा सर्वांनी. सर्वांनी लाईक कमेंट करत जा.
स्वागत आहे. झालं का नाश्ता अरुण दादा? चहा नाश्ता, चहा तर केव्हा झाले असतील, नाश्ता पण झाले असेल. मी काय विचारत बसले. माझं नाही झाले ना, उपाशी आहेत. डायरेक्ट जेवते मी आता. डायरेक्ट भाजी बनवते आणि जेवून घेते. असू दे. माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे, स्वागत आहे. कमेंट करा सर्वांनी, कशी आहेत? शिशीवरती खाली उतरा, कमेंट करत जा सर्वांनी. Thank you वरुण दादा, सपोर्टिंग कमेंट बद्दल धन्यवाद. लाईक करा, कोण आहे तर लाईक करा, लाईक कमेंट करत जा. ना, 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 ना. लस्सी ज्यूस घेऊन आले आज पण का? लस्सी घेऊन आले का अरुण दादा? लहान लहान बच्चे <laughs> घेऊन आले का? कोण आहेत बाकी करा की. टुकुर टुकुर देखते हो क्या? जामच घाई करतोय अरुण दादा. फटाफट फटाफट कमेंट. कधी बोलतात तर कधी नाही बोलत, अशी असतात अरुण दादा तुम्ही. कधी बोलतात तर कधी नाही. सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा सर्वांनी, लाईक कमेंट करत जा. शिशीवरती कोण आहे तर कमेंट करा, लाईक करा. कसे आहेत? कमेंट वरती कमेंट करा की.
झाले का? कापून झाले का? बनवते मी. अयो, घ्या. अशी कर नाही का? मी बनवते, बनवते. नवीन माणूस बघितले असेल म्हणून त्याला. पाणी सगळं गेलं तुटून फुटून. बसायचं घेऊन ये बिटली. हाय, नमस्ते, नमस्ते, नमस्ते. बदक. कढई घेऊन ये, कढई तिला बोल. ही भाजी बनवते, या जेवायला. दुपारचं जेवण करायला या. तुमचं नाव काय आहे सांगा ना. Monika नाव आहे. अरे रे रे रे. स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये दादा. स्वागत आहे सर्वांचे, स्वागत आहे. सर्वांनी लाईक करत जा, लाईक कमेंट करत जा. बायू कुठे गेले गे? बायू पळून गेले का काय? पळून गेले वाटते. खेळायला गेले असतील पळून पुरी. मारुती भाऊ माझी ताई आहे. ताई आहे, भाऊ आहे. अरे देवा, पडले खालती. ओहो हो.
मारुती भाऊ गेले का? गेले वाटते अरुण दादा, गेले वाटते. कमी करते. सर्वांचे स्वागत आहे. लाईक कमेंट करत जा सर्वांनी. सर्वांचे स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, आहे आहे स्वागत. गरम झाले पाणी, फुटले ते कळशी तुटून फुटून गेले वाटते. कांदा दे ना काढून. एक बाजूचं पटकन दे. सगळं बसले हे करत. ते आणते पटकन. दे की माझ्याकडे, दे की माझ्याकडे. त्याच्यामध्ये काय आहे? चटणी केलेली होती का यांनी? सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कमेंट करत जा की, कमेंट करत जा सर्वांनी.
कोण आहे तर बोलत नाही, बोला की बोला. ताई, सर्व गेले का? हो, गेले गेले वाटते, गेले. गायब झाले सर्व, कुठे गेले काय माहिती. जेवायला या अरुण दादा, जेवायला या. दुपारचं जेवण करायला या आमच्या घरी. भाजी बनवायला घेतले मी. कोण आहेत बाकी? शिशीवरती आहेत ना कोणतरी बघते अरुण दादा. खाली उतरत नाही, शिशी बघते, शिशी बघते. फक्त बघायचं काम असतं, बघत बोलत नाही कुणी. कोण आहेत तर बोला की. सर्व पाव पाणी सर्वीकडे गेले. लाईक कमेंट करत जा सर्वांनी. भावानो, लाईक करा. भावानो, खाली उतरा. बघतात ते बघतात गपचूप, नाही <laughs> खाली उतरत. शिशीवर बसलेले आहेत, बघतात, झाडाखाली बसून बघतात. खाली उतरा सर्वांनी. झाडाखाली बसलेले आहेत, खाली उतरा सर्वांनी. लाईक कमेंट करत जा. शिशी बघते, शिशी बघते अरुण दादा.
कोण आहेत कमेंट करा की. देखो. Thank you supporting कमेंटबद्दल धन्यवाद अरुण दादा, धन्यवाद. असा सपोर्ट करत जा अरुण दादा. भरपूर सपोर्ट असतो तुमचा मला अरुण दादा, भरपूर सपोर्ट, भर भर के भर भर के सपोर्ट असतो. हाय, नमस्ते, स्वागत आहे. कसे आहेत? सर्वांनी लाईक कमेंट करत जा. जेवायला या सर्वांनी, सर्वांनी जेवायला या माझ्या घरी.